आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे राज्यात पावसाची तारीख वाढण्याची शक्यता आहे. 1 ते 5 नोव्हेंबर दरम्यान देखील महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा वातावरण बिघडणार आहे, बदलणार आहे आणि काही भागात पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला 1 नोव्हेंबरचा सुरुवातीला अंदाज पाहिला असता 1 तारखेला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये साक्री, धडगाव, बडवानी या परिसरात आपल्याला मोठा पाऊस 1 तारखेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला 1 तारखेला देखील ढगाळ वातावरणासह काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 1 ते 5 नोव्हेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्रात देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच इकडे मराठवाड्याचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला नोव्हेंबर महिन्यात देखील सुरुवातीचा आठवडा काही दिवस पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला संपूर्ण बघा. आपण 1 ते 5 नोव्हेंबर दरम्यान राज्यात नेमका कुठे कुठे पाऊस होणार आहे हे सविस्तर बघणार आहोत. त्यासोबतच विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये 1 तारखेला मात्र आपल्याला बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोला, खामगावच्या भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात 2 नोव्हेंबरचा अंदाज. 2 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मोठा पाऊस होईल. कोकणात देखील आपल्याला मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस होईल. खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रात हलका पाऊस असेल. तर मराठवाड्यात आपल्याला आणि विदर्भात मोठा जोरदार पाऊस 2 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, 3 तारखेला पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल, मात्र तरी देखील राज्यात ढगाळ वातावरण राहील आणि कोकण तसेच उत्तर महाराष्ट्र, विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्यात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल.
4 तारखेला 4 आणि 5 नोव्हेंबरचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल, तर काही भागात हलका पाऊस देखील होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.